राजपूर गावचे सुपुत्र, जम्मू काश्मीर येथे सैन्य दलात कार्यरत असणारे सुभाष अनिल दाते वय 27 यांचे हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले. सुभाष अनिल दाते हे मामाच्या गावी राजपूर या ठिकाणी लहानपणापासूनच शिक्षणासाठी राहत होते. त्यांचा सांभाळ मामा चंदू सदू लोहकरे आणि आई सुमन अनिल दाते यांनी केला. सुभाष दाते यांनी प्राथमिक शिक्षण राजपूर येथे घेतले, तर पुढील 12वीपर्यंतचे शिक्षण त्यांनी शिनोली येथे घेतले. त्यानंतर माणिकडोह येथे ITIमध्ये प्रशिक्षण पूर्ण केले. देशसेवेची इच्छा असल्याने दाते यांनी भारतीय सैन्य दलात भरती होण्याची तयारी सुरू केली. मनामध्ये इच्छा, जिद्द आणि चिकाटी असल्यामुळे ते जम्मू काश्मीर येथे सीमा रस्ते संघटनेमधील रेखांकन आणि आस्थापना पर्यवेक्षक या पदावर भरती झाले आणि स्वतःचे व कुटुंबाचे स्वप्न साकार केले. 2 वर्षापासून दाते हे जम्मू काश्मीर येथे सैन्यात कार्यरत होते. त्यांना पुढील परीक्षेचे पेपर देण्यासाठी 5 दिवसापूर्वीच रजा घेऊन ते मामाच्या गावी राजपूर या ठिकाणी आले होते. सुभाष दाते हे झोपेतून उठले तेव्हा त्यांच्या छातीत अचानक दुखायला लागल्याने त्यांनी याबाबत आई, मामा यांना सांगितले. त्यावेळी कुटुंबियांनी सुभाष दाते यांना उपचारासाठी ग्रामीण रुग्णालय तळेघर येथे नेले. तेथील डॉक्टरांनी दाते यांना वैद्यकीय तपासणी करून पुढील उपचारकामी घोडेगाव ग्रामीण रुग्णालयात पाठविले. घोडेगाव या ठिकाणी आल्यानंतर सुभाष दाते यांची कोणतीच हालचाल होत नसल्याने ते मयत झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले. सुभाष दाते यांच्यावर राजपूर येथे शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांच्या अचानक जाण्याने कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. दाते यांच्या मागे त्यांची आई, मावशी, मामा असा परिवार आहे.